नमस्कार मित्रांनो, हे बघा आज गणेश चतुर्थी. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि घरोघरी ह्यो गणपती बसवतात किंवा आमच्या गावामध्ये पण मंडळाचा गणपती असतो. खरं तर म्हणजे जे आपलं फिरतं मेंढपाळ बांधव येतं हे दरवर्षी म्हणजे एका ठिकाणी नसतात. यंदा आलो गावाला तर पुढल्या वर्षी कुठं असेल दुसऱ्या गावाला चारणीला. त्यामुळं काय आम्ही गणपती बसवीत नाही आणि जो गावामधला गणपती आपल्या मंडळाचा सार्वजनिक गणपती त्याच देवाचं जाऊन आम्ही दर्शन घेत असतो. तर काय लोक गणपती बाप्पा बसवतात, काय जण बसवत नाही. तर आम्ही म्हणजे अजून गणपती बाप्पा बसवत नाही, कारण आमचा वाडा कधी गावाला असतो तर कधी बाहेर गावी. ह्या वर्षी झालंय चराय पाणी म्हणून गावाला आलो, नाही तर मग असं दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी जाऊन राहावं लागतं. त्यामुळं आजपर्यंत आम्ही म्हणजे गणपती बाप्पा बसवतच नाही. असे म्हणतात की जर आपल्याला गणपती बसवायचा म्हणलं तर तो सालाबादप्रमाणे दरवर्षी बसवायला लागतो असे लोक म्हणतात. तर आज म्हणजे कोकणामध्ये तर हा सण लय मोठ्या दिमागात साजरा करतात. काय चाललंय पोरांनो? आ होय, आज शाळेत नाही गेला? होय. तर आज आहे सुट्टी. काय आहे सुट्टी आहे पोरांनो? होय, <laughs> गणपतीची का? शाळेमध्ये गणपती बसवतात ना? होय. कुठं बसवतात?
बाहेर.
होय. तर आता बाणायचं काय चाललंय ते आपण बघू. काय चाललंय मग?
चाललाय स्वयंपाक.
होय.
हा,
मोदक कधी बनवायचं काय? <laughs>
बनवू ना आता.
होय.
मग काय, मोदक बनवायला आपल्या वस्तीवर जर गणपती हे बसवला असता तर चांगला मूड असता, पण आपण बसवीत नाही, त्याच्यामुळे एवढं उलाढी नाही माणसाला.
खरं तर म्हणजे आम्ही स्थलांतर करणार मेंढपाळ, त्यामुळं मग कधी गावाला तर कधी बाहेर गावी असतो, त्यामुळं गणपती बसवायला जमत नाही.
हा, त्याला एकदा बसवाय सुरुवात केली तर वर्षानुवर्ष बसावला बी पाहिजे, किंवा निदान 5-10 वर्षे बसावला बी पाहिजे लागोपाठ.
आता काय काय मेंढपाळ बांधव आता सध्या स्थलांतर करतात, कोकणाकडे निघल्यात, त्यामुळं मग ते योगा त्याचा योग येत नाही. खरं तर
सेवा झाली पाहिजे आपल्या आपली.
आता पोरांचा मस्तपैकी चहा नाश्ता झाला. आता जरा आम्हाला करायचा आहे नाश्ता.
समजा आपण यंदा बसवायचं पुढच्याला गावाला नाही आलं की राहिला मग, किंवा मग समजा आपण नाही आलो तरी घरच्यांनी तरी बसवला पाहिजे, असं बी पाहिजे ना त्याचं नियम.
म्हणजे पूर्वीला लोक गावाला येतच नसायची, बाहेर गावी असायची. काही जण येतात काही जण नाही. त्यामुळं एवढी म्हणजे गणपती बसवायची एवढी लोकांची <laughs> हेच नाही, त्यांच्या लक्षात येत नाही एवढं. फक्त आपलं जे सार्वजनिक गणपती तिथं दर्शन घ्यायला जाते.
गणपतीचा सण म्हणजे लय मोठा असतो. समजा गणपतीचा म्हणजे कोणचा कधी कार्य असू दे, आपले लग्न येवो काय कार्यक्रम तरी तो फुटू आपल्या गणरायाचा कशावर पण असतोच.
आणि खरं तर गणपती बाप्पाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली.
कोकणात ह्या गणपतीला लय आग्राचं आमंत्रण असतं आपल्याला, कारण आता आले फोन करते ते कालच्या धरणं की गणपतीला आमच्याकडे या एक एक दिवस.
जायचं गणपतीला? हा होय. पहिला बापू पुण्यामध्ये जायचा का बापू गणपतीला? पहिला वाडा आमचा हडपसरला असायचा आणि मग आम्ही पुण्यामध्ये गणपती बघायला जायचो. होय बापू, आठवण आली असेल. हा <laughs> हा, फार जायचं तिकडं पुण्यामध्ये स्वारगेटला. बघा आता सांगा याचा ट्रॅक्टर कसा पळतो या संग्रामचा. इकडं काय पोरांच्या चालले त्या आंघोळ्या. तेव्हा लय मजा ना बापू. तर आता बिराजी पण निघालाय दूध घालायला गोठ्यावर. इथं खाली वस्तीवर गाडी येते दूध गाडी, तिकडं गडी गेला आता दूध घालाय. तर सागरची गाड्याची आज नसते. ओ ओ हो हाय मी हाय. तर चाललाय बाणाचा स्वयंपाक. मग जरा आता चहा नाश्ता करायचा आहे. आता पोरांचा झाला, आता व्हायचा आम्ही व्हायचं करतो, मग लागतो कामाला बाकीच्या. आणि पोरांचं उरकवायला लागतंय. पोरांचं उरकलं ना?
हा उरकलं ना पोरांचं. काय करतात ते उठले की पहिले आंघोळ्या करतात, कुणी तोंड धुत आणि मग चपात्या झाल्या की लगेच चिया चपाती खायला बसतं. चिया आपला आधी करून ठेवायचा आणि चपात्या लाटण जशी बाजार तशी खात्यात एक एक घेऊन.
तर आता ह्यो मस्त बाकी बाणाने आता चहा बनवला या आणि त्या संग जरा नाश्ता करायचा चहा चपातीचा, म्हणजे वय जरा मग 10-11 वाजेपर्यंत बरं पडतं या.
मग काय आमचं पोरांना आहे ना चिया चपाती खाली की एक एक चपाती आपली डब्यात घालून द्यायची, एक एक खाऊन जाते आणि एक एक डब्यात भरून द्यायची. दाजी दाजी भैया दाजी आल्यात ना? दाजी बघ गेलं का काय?
तर आता मस्त बाकी बाणाने चहा नाश्ता बनवलाय.
आय दाजी बघ, दाजी बापू दाजी बघ गेला का काय?
बिराजी काय चाललंय काम बाकी? हा होय, ते तरकारी एक्सप्रेस इथं.
बाकीचं टमाटे तोडणे. हम्म. हम्म.
दाजीने काल दिवसभर मिरचीला खाया टाकून मिरची बांधून आज मिरचीला काम भिजवायचं चाललंय मिरचीचं.
आता काय काय पाहुणार आवड म्हणणार चला पुण्याला गणपती बघाय. बिराजी तू कधी गेलता नाही? हा
नाही हो.
आपण गणपती गावाचीच नाही पण
आम्हाला आपल्याला आरती मला येत नाही.
दाजी म्हणतात <laughs> दाजी त्या पुस्तक असतं ना त्याचं,
असतं पण त्याचा कधी अभ्यासच घेतला नाही.
कारण त्याचं म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की एकदा जर बसावलं तर त्याचं वज झाली पाहिजे. कशी वज?
हम्म.
समजा आरतीचं का ना ते वेळेच्या वेळेला आरती झाली पाहिजे.
चपाती त्याला
देऊ का दाजी चपाती?
चपाती.
किंवा त्याला वेळेच्या वेळेला
सगळ्या गोष्टी देवाच्या व्यवस्थित केल्या पाहिजेत आणि
व्यवस्थित झाल्या पाहिजे. परत नंतर पुढल्या वर्षाला परत वेळेच्या वेळेला बसावला पाहिजे त्याला. अशी म्हणजे त्याची आपण जर इच्छा ते मनावर घेतलं तर ते व्यवस्थित पूर्ण केली पाहिजे. मध्ये नादे सोडून मग त्याचा उपयोग नाही. बसवू कधीतरी नाही का, एकदा सुरुवात केली की मग नाही बंद करायचा.
हम्म.
पोरं म्हणते ते ना.
पोरं बिरं हा दादा म्हणजे आई आपल्याला गणपती कवा बसवायचा, कवाच नाही आणि आपल्या घरी म्हणतोय. पोरं मोठाले झाल्यावर बसू आता, हा 1-2 वर्षाच्या पुढं.